नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की आता एकतीस ऑक्टोबर पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार सोयाबीनचे बाजारभाव. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट, सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की एकतीस ऑक्टोबर पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार सोयाबीनचे बाजारभाव. पण एकतीस ऑक्टोबर पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात इथून पुढे तेजी येणार की मग मंदी, आणि एकतीस ऑक्टोबर पर्यंत काय देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव होऊ शकतो सहा हजार पार? या आपल्या मनातील प्रत्येक प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर व्हिडिओ आपल्या सर्वांना मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला इथं लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा व त्याचबरोबर सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना इथं सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की आता एकतीस ऑक्टोबर पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार सोयाबीनचे बाजारभाव. मग एकतीस ऑक्टोबर पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहणार सोयाबीनचे बाजारभाव आणि अशा कोणत्या घटना आणि असे कोणते घटक आहेत की ज्यांचा परिणाम आपल्याला सोयाबीनच्या भावावरती इथून पुढे होताना दिसेल आणि या परिणामानंतर एकतीस ऑक्टोबर पर्यंत देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव कोणत्या दिशेने दिसणार, म्हणजे त्या तेजी दिसणार की मग मंदी, आणि कुठून कुठपर्यंत भाव पातळी पोहोचणार, या प्रत्येक प्रश्नाचं आता सविस्तर उत्तर तुम्हाला इथं समजावून सांगतो. बघा मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला बघितलं तर आपल्याला आंतरराष्ट्रीय बाजार प्रथम चेक करावा लागेल. बघा मित्रांनो, अमेरिकेमध्ये सोयाबीनचं उत्पादन वाढणार या असणाऱ्या त्या ठिकाणी गोष्टीमुळं काय झालं की आपल्याला ऑगस्ट महिन्यात जो बाजारभाव आहे तो आंतरराष्ट्रीय बाजारात सीबॉटवरती नऊ पॉईंट तीस डॉलर प्रति बुशेल्सपर्यंत येताना दिसला. पण तिथून बाजार हळूहळू सावरत गेला आणि दहा डॉलर प्रति बुशेल्सपर्यंत पोहोचला. त्यानंतर काय झालं मा-, मित्रांनो की मागच्या चार पाच दिवसामध्ये अमेरिकेची सर्वात मोठी बँक, जशी आपल्याकडे आर बी आय, तिथं मित्रांनो फेडरल रिझर्व्ह आहे, त्यांनी काय केलं, अर्ध्या टक्क्यानं व्याजदरात कपात केली. आता अर्ध्या टक्क्याची व्याजदरातील कपात म्हणजे मोठ्या प्रमाणात कॅश फ्लो बाजारात येणार आणि याच्यामुळं काय झालं मित्रांनो की ॲग्री कमोडिटीज जे आहेत त्यांची खरेदी मोठ्या प्रमाणात वाढली आणि ॲग्री कमोडिटीजची जी खरेदी वाढली मित्रांनो त्याच्यामुळं दहा डॉलर प्रति बुशेल्सपर्यंत असणारा बाजारभाव सीबॉटवरती आता दहा पॉईंट पंचवीस डॉलर प्रति बुशेलपर्यंत दिसत आहे. आता काही जणांचं म्हणणं एक ऑक्टोबर नंतर हा साडेदहा डॉलर प्रति बुशेल जाईल आणि एकतीस ऑक्टोबरपर्यंत अकरा डॉलर प्रति बुशेलपर्यंत पोहोचण्याची दाट शक्यता इथे दिसत आहे. म्हणजे लक्षात घ्या मित्रांनो की ऑक्टोबर महिना आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सकारात्मक. ऑक्टोबर महिन्यात आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात शंभर टक्के तेजी येणार आणि मग ही तेजी किती येणार तर दहा डॉलर प्रति बुशेल्सवरून बाजारभाव सुधारून अकरा डॉलर प्रति बुशेल्सपर्यंत पोहोचणार. म्हणजे याचा अर्थ आंतरराष्ट्रीय बाजारातील ही तेजी आता आपल्याला देशांतर्गत बाजारात शंभर टक्के दिसणार. मग देशांतर्गत बाजारात आपल्याला एवढं कळालं की तेजी येणार की मग मंदी, तर शंभर टक्के ऑक्टोबर महिन्यात आपल्याला देशांतर्गत बाजारात सोयाबीनच्या बाजारभावात तेजी दिसणार. मग ही तेजी या ठिकाणी किती असणार समजून घ्या. तर लक्षात घ्या मित्रांनो, आंतरराष्ट्रीय बाजारातील ही अनुकूल परिस्थिती आणि देशामध्ये काय होणार आहे मित्रांनो की या ठिकाणी कच्च्या खाद्यतेलाचा आयात शुल्क वाढवल्यामुळे अगोदरच बाजारभाव तेजीत येतं आणि त्याचबरोबर पंधरा ऑक्टोबर नंतर मोदी सरकार जी हमी भावावरती सोयाबीनची खरेदी सुरू करणार आहे त्याच्यामुळे कुठेतरी आणखीन एक सपोर्ट मिळणार आहे. आणि त्याचबरोबर मित्रांनो परतीचा पाऊस जो पडणार आहे त्याचा खूप मोठा फटका आपल्याला महाराष्ट्र, त्याबरोबर मध्य प्रदेश, राजस्थान, गुजरात, उत्तर प्रदेश, कर्नाटक आणि तेलंगणा या महत्त्वाच्या सोयाबीन उत्पादक राज्यामध्ये दिसणार आहे. याच्यामुळे काय होणार, क्वालिटीचा इश्यू निर्माण होणार, त्याचबरोबर मित्रांनो प्रोडक्शनचा इश्यू निर्माण होणार. आणि आणखीन एक महत्त्वाची समस्या भेडसावायला लागली मित्रांनो की येलो मोझॅक करपा रोग आहे ना, तर त्याच्यामुळं उभ्या पिकावरती मित्रांनो करपा येऊन जो सोला भरण्याची अवस्था आहे तिथं काही सोला भरत नाही आणि याच्यामुळं मित्रांनो इथंही उत्पादनात पाच ते दहा टक्के घट येऊ शकते. ओव्हरऑल सिच्युएशनमध्ये आपण जेवढं अपेक्षित धरले त्याच्यापेक्षा दहा टक्के उत्पादनात घट अपेक्षित आहे मित्रांनो आणि ही सुद्धा सकारात्मक बाब आहे. या सर्व गोष्टींचा एकत्रित विचार केला तर ऑक्टोबर महिन्यात शंभर टक्के बाजारभाव तेजी दिसणार आणि ऑक्टोबर महिन्यात सोयाबीनचा बाजारभाव आपल्याला तीनशे ते चारशे न वाढताना दिसणार. या वाढीमध्ये ऑक्टोबर महिन्यात सोयाबीनचा बाजारभाव कमीत कमी चार हजार सातशे ते जास्तीत जास्त पाच हजार दोनशे पर्यंत दिसणार. म्हणजे लक्षात घ्या मित्रांनो की जी बाजारभाव पातळी ती शंभर टक्के तेजीची आणि बाजारभाव मित्रांनो आपल्याला कुठून कुठपर्यंत दिसणार तर बाजारभाव दिसणार चार हजार सातशे ते पाच हजार दोनशे दरम्यान. अनुकूल परिस्थितीमध्ये बाजारभाव साडेपाच हजारापर्यंत पोहोचू शकतो, परंतु बाजारभाव सहा हजार पार जाण्याची अजिबात शक्यता दिसत नाही.
तर मित्रांनो, ही सध्याची सगळ्यात महत्त्वाची अपडेट की आपल्याला एकतीस ऑक्टोबरपर्यंत देशांतर्गत बाजारात जो सोयाबीनचा बाजारभाव आहे तो चार हजार सातशे ते पाच हजार दोनशेच्या दरम्यान दिसणार आहे. आता सोयाबीनची विक्री या भावावरती करायची अथवा नाही, तर याच्यासाठी मी लेटेस्ट असणारे अपडेटेड व्हिडिओज तुमच्यासाठी घेऊन येत राहील. त्यासाठी आपल्याला पाहत राहायचे आवडतं यूट्यूब चॅनल शेतीमित्र. मित्रांनो, व्हिडिओ आवडला का? असेल आवडला तर कृपया लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणार प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेतीमित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.